महाराष्ट्रात फिरत असताना आपण अनेक गडकिल्ले बघतो. ही दुर्गच आपली खरी संपत्ती आहे. यातला प्रत्येक किल्ला आपलं वेगळेपण सांगतो. असाच एक अनोखा किल्ला म्हणजे नरनाळा किल्ला. महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा असा हा नरनाळा किल्ला अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मेळघाट परिसरात वसलेला आहे. अकोल्यापासून सुमारे 66 किलोमीटर अंतरावर असणारा असा हा किल्ला शहानूर गावाजवळ आहे. मेळघाट म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतं तिथं असणारा व्याघ्र प्रकल्प. घनदाट झाडांनी वेढलेल्या या परिसरात सातपुड्याच्या उंच डोंगरावर हा किल्ला वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून साधारणतः 3161 फूट उंचीवर असणारा असा हा किल्ला अतिशय दुर्गम गिरिदुर्ग म्हणून ओळखला जातो. गडाच्या पायथ्यापासून मेळघाट व्याघ्र प्रकल्प सुरू होतो. पायथ्याला वन विभागाची चौकीवर जाता येता नोंद करावी लागते. पायथ्यापासून गडावर जायला घाट रस्ता आहे. तरीही कित्येक दुर्गप्रेमी पायी गड सर करण्यास पसंत करतात. जवळजवळ 382 एकरात पसरलेल्या या किल्ल्यावर एकूण 63 बुरुज व 24 मैल लांबीची तटबंदी आहे. नरनाळा किल्ल्याला तेलियागड व जाफराबाद या नावाचे दोन उपदुर्ग पूर्व व पश्चिम बाजूला आहेत. राजपूत राजा नरनाळा सिंग याच्या नावावरून या किल्ल्याला नरनाळा हे नाव पडलं. गड नेमका कुणी बांधला आणि कधी बांधला याबाबत नक्की माहिती नाही, पण या गडाच्या स्थापत्य रचनेवरून व ऐतिहासिक पुराव्यावरून हा गड गोंड राजा यांनी बांधला असावा असं सांगितलं जातं. पण किल्ल्याची दुरुस्ती 1425 साली झाल्याचा उल्लेख आपल्याला ऐतिहासिक पुराव्यात बघायला मिळतो. बहमनी घराण्यातील नववा राजा अहमदशाह वल्ली यांनी या किल्ल्याची दुरुस्ती केल्याचा उल्लेख आहे. गडावर प्रवेश करताना 5 दरवाजे लागतात. यावरून गडाच्या सुरक्षा व्यवस्था त्या काळात कशी होती याचा अंदाज येतो. सर्वात आधी शहानूर दरवाजा, मग मोंडा दरवाजा, त्यानंतर सुरेख कलाकुसर असलेला महाकाली दरवाजा लागतो. असे करत आपण गडावर जातो. या 5 दरवाजामधील महाकाली दरवाजा सर्वात भव्य असून या दरवाजावर बरंच कोरीवकाम केलं आहे. या दरवाजावर पारसी भाषेतील 2 शिलालेख लिहिले आहेत. हा भव्यदिव्य दरवाजा आज पण सुअवस्थेत आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला देवडे आहेत. गडावर असणारा राणीमाल व बाजूची मशीद आज देखील आपल्याला बघायला मिळते. 3 कमानी असलेल्या या महालाच्या घुमटावर बारीक कोरीवकाम केलं आहे. महालासमोर कधी काळी सभामंडप असावा, पण काळाच्या ओघात हा पूर्णपणे नष्ट झाला आहे. पण त्याच्या खांबाचे ज्योत्यांचे अवशेष आज देखील आपल्याला बघायला मिळतात. इथून सरळ पुढे गेल्यावर तेल तुपाच्या टाक्या लागतात. युद्धकाळात या टाक्यांचा वापर तेल तुपाचा साठा करण्यासाठी होत असावा.
गडाच्या तटाच्या बाजूला गडावर असणारी एकमेव अशी भव्य तोफ आहे. या तोफेला नवगजी तोफ असं म्हणतात. या तोफेचे तोंड गडाच्या पायथ्याला असणाऱ्या शहानूर गावाकडे रोखलं आहे. तोफेवर फारसी लेख कोरलेला आहे. बाजूलाच खूप खोल असं चंदनखोर आहे. या खोऱ्यात चंदनाचे व सागांच्या झाडांचं प्रमाण जास्त आहे. गडावर पाण्याच्या सोयीसाठी जवळपास 22 तलाव आहेत. यातला गडाच्या माथ्यावर असणारा सक्कर तलाव आकाराने मोठा आहे. याला बारामाही पाणी असतं. हा तलाव त्याच्या औषधी गुणकारीकरता पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. कुणाला कुत्रा चावल्यास त्याने या तलावात आंघोळ करून समोर असलेल्या दर्गेवर गुळ फुटाण्याचा प्रसाद ठेवल्यावर रुग्ण बरा होतो अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. या गडावरून शहानूर गाव व पोपटखेड धरणाचा जलाशय आपल्याला सहज नजरेस पडतो. या किल्ल्याला 7 जून इसवी सन 1996 रोजी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं. गडाचा भव्य आकार बघता त्यावर असणाऱ्या बऱ्यापैकी वास्तू आज देखील सुअवस्थेत आहेत. महाराष्ट्रात असणारे हे गडकिल्ले हीच आपली महाराष्ट्राची खरी संपत्ती आहे व यातला प्रत्येक किल्ला आपलं वेगळेपण सांगतो. हा नरनाळा किल्ला इतका भव्यदिव्य आणि विस्तृत पसरलेला आहे की तो एका दिवसात बघणं होतच नाही. जर तुम्ही या अकोला जिल्ह्यातील मेळघाट परिसरात येत असाल तर या भव्य किल्ल्याला तुम्ही नक्की भेट द्या.